तुमचे कॅमेरा फोडून टाकू इथपर्यंत त्यांची मजल गेली पण चीडही येते की या प्रत्येक गोष्टीत आता म्हणजे राजकारणी तर राजकारण करतात पीए सुद्धा राजकारण करताना दिसत आहे तर जे, दिख, जे शीतल आंधळ्याचं मी ऐकलं की तू जर तुला नांदायचंय तर नांद नाही तर आम्ही आमच्या भावाचं दुसरं लग्न करून देऊ जर तुम्ही लग्नात होतात पुत्र समान मुलगा होता जर तो तुमचा पिये होता तर मग त्याची बायको जेव्हा गेली तुम्ही तिथे का गेला नाही असंख्य प्रश्न ना होईपर्यंत ती पूर्ण बॉडी घेऊन जाईपर्यंत तुमच्यापैकी जा कोणीच का उपस्थित नव्हती मुली, मुलगी सुखी नसेल जर तिला त्रास तिला हाल असतील तर समाज काय म्हणेल लोक काय म्हणतील याच्यासाठी तिला परत घरी न आणणं हा खरच कुठेतरी आपण चुकतोय आज महत्वाच्या अशा दोन गोष्टी घडल्या एक म्हणजे आनंद खरसेना काल रात्री आता का त्यांनी सरेंडर केलं याची क्लॅरिटी आता माझ्याकडे नाहीये पण मला असं सांगण्यात आलं होतं की त्यांनी येऊन सरेंडर केलंय आणि त्यानंतर काही स्टेटमेंटही त्यांनी पोलिसांना दिले तर आताच्या घटकेला हे झालं ठीक आहे पण आरोपी तीन होते तर अजय आणि शीतल यांचं काय झालं ते अजूनपर्यंत काही कळलेलं नाहीये पण आता प्रमुख आरोपी आपण जो म्हणतोय तो अनंत गरजे पोलिसांकडे आहे असं कळलंय या व्यतिरिक्त तेवढं होत आहे की नाही तेवढ्यात मला त्यांच्या गावाकडून म्हणजे पाथर्डी तालुक्यातनं त्या अंत्यविधीचे सगळे फोन यायला लागले तिथे प्रचंड तमाशे केले गेले कारण आताच्या घटकेला मला जी माहिती तिच्या मामांकडनं मिळाली की त्या पूर्ण नातेवाईकांनी ठरवलं की अनंत गरजेच्या घराच्या बाहेरच असा हा अंत्यविधी करायचा खरं तर मला हे बिलकुल पटण्यासारखं नव्हतं म्हणून मी त्यांना म्हटलं तुम्ही मला आधी विचारलं असतं तर मी असं करू नका असंच तुम्हाला सांगितलं असतं पण अंत्यविधी तिथे करायचं ठरवलं मग त्याच्यात बाजाबाजी झाली काही माध्यम मा तिथे पोचल्यानंतर तुमचे कॅमेरा फोडून टाकू इतपर्यंत त्यांची मजल गेली मग त्यानंतर ते त्यांनी पूर्ण उचलून लाकडं बिकडं जी होती ती थोडी डिस्टन्सवर नेली म्हणजे दोघांनीही ठरवलं की दोन्ही बाजूच्या नातेवाईकांनी ठरवून मग ते थोडं लांब त्यांनी केलं आणि आज हा अंत्यविधी झाला मला या गोष्टीच दुःख तर खूप आहे पण चीडही येते की या प्रत्येक गोष्टीत आता म्हणजे राजकारणी तर राजकारण करतातच आता पिये सुद्धा राजकारण करताना करता दिसत आहेत आणि अतिशय दुर्दैवी आहेत चीड आणणार घटना तुम्ही कसं आता ते अंत्यविधी चालू असताना म्हणजे आधी करू देत नव्हते तर मला त्यांनी व्हिडिओ कॉल केला तिथं ते कॉल कॉलचे मी काही स्क्रीनशॉट देखील माध्यमांना दाखवले की मी म्हंटल तिथे तुमचे कोणीच जात नाही आहेत प्रतिनिधी तुम्ही काहीतरी त्यांना मदत करा मग पोलिसांशी मी ऑन व्हिडिओ कॉल बोलले मग मी एस बोलले की आता तरी म्हणजे ही जी दृश्य आहेत मला तर हे बिलकुल पसंत नाही पण आता हे लावल्यानंतर तरी तिथे करून देण्याची परवानगी तुम्ही द्या तेव्हा एसपींनी मला वाटतं तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलून हे करून दिलं मला खरंच मी सांगते ना की काय पाळी आली आज एका मुलीवर जी इतकी उच्च शिक्षित असून सुद्धा तिला आज इतका दुर्दैवी आणि चीड आणणारा मृत्यू तिचा झालाय आणि याच्यात प्रत्येक ठिकाणी आपल्याला राजकारण होताना दिसत आहे काल जसं मी म्हटलं तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा बीडच्या काही लोकांनी मला सांगितलं की एक व्यक्ती येऊन सेटलमेंट करण्याच्या गोष्टी करत होता तो म्हणाला की तुमचा एक माणूस द्या आमचा एक माणूस घ्या आणि हे सगळं सेटल करू हे सगळं ऐकल्यावर मला अतिशय चीड आली होती आणि त्या मुलीच्या वडिलांना घेऊन मी डीन नायर हॉस्पिटलचे जे डीन आहे त्यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन दिलं की सगळं जे पोस्टमॉर्टम आहे ते ऑन व्हिडिओग्राफी झालं पाहिजे मग त्यांनी दोन विटनेसेस एक मेडिकल ऑफिसर आणि व्हिडिओग्राफर अशा याच्यात ते पोस्टमॉर्टम झालंय आता त्याच्यात सुद्धा काही टॅम्परिंग होऊ नये आणि तिला खरंच आता न्याय हा शब्द कशाला म्हणावा हाच प्रश्न पडतो जो न्याय म्हणतो आपण तो जर तिचा जीव वाचला वाचला असता तर नक्कीच म्हणता आलं असतं पण आता तिचे प्राण गेले आता ह्याला अटकून अगदी थेट फाशी जरी झाली तरी सुद्धा आपण न्याय झाला असं म्हणू शकतो का तर मला खरंच सांगायचंय की महाराष्ट्रात आपल्याला ना आई वडिलांना मानसिकता बदलण्याची गरज आहे जर मुली मुलगी सुखी नसेल जर तिला त्रास असतील तिला हाल असतील तर समाज काय म्हणेल लोक काय म्हणतील याच्यासाठी तिला परत घरी न आणणं हा खरंच कुठेतरी आपण चुकतोय आणि ही मानसिकता बदलण्याची तात्काळ गरज आहे असं मी प्रत्येक आईवडिलांना नम्र विनंती करेन अटक आताच्या आहे बाकी लोकांना एकाला अटक झाली आहे पण बाकी दोघांना निदान त्यांच्या स्टेटमेंट घेण्यापूर्वी आता जे शीतल आंधळ्याचं मी ऐकलं की तू जर तुला नांदायचंय तर नांद नाही तर आम्ही आमच्या भावाचं दुसरं लग्न करून देऊ असं जर कुठली नणन म्हणत असेल एक स्त्री म्हणून तिचे साथ देत असेल तर हा प्रचंड मोठा गुन्हा आहे पण आता या सगळ्यांना त्यांची स्टेटमेंट घेऊन याच्यातल्या योग्य त्या चौकशी करून म्हणजे तो पंकजा मुंडेचा पी ए आहे म्हणून जर हे दाबलं गेलं तर तसं होऊ देणार नाही मला तर पंकजा मुंडेंकडनं ही अपेक्षा होती की त्यांचं कालचं जे स्टेटमेंट होतं सा ते मी ऐकलं त्याच्यात जर लिहिलंय की साडेसहा ते सहा पंचेचाळीस मध्ये मला ही माहिती मिळाली मग पंकजाताई तुम्ही त्या कुटुंबाला जे पालवे कुटुंब होतं तुमच्याच अड्डावाचं कुटुंब होतं त्या अड्डावाच्या कुटुंबाला तुम्ही का मदत केली नाही का तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये गेला नाही ती जी सासरची माणसं होती ती देखील पोलीस स्टेशनमध्येही नव्हती हॉस्पिटलमध्येही नव्हती ते सगळं का झालं ती केवळ आत्महत्या असती ते सगळं झालं नसतं तुम्ही त्यांना मदत करणं गरजेचं होतं पोलिसांशी बोलणं गरजेचं होतं अंत्यविधीला उपस्थित राहणं गरजेचं होतं जर तुम्ही लग्नात होतात पुत्र समान मुलगा होता जर तो तुमचा पिये होता तर मग त्याची बायको जेव्हा गेली तुम्ही तिथे का गेला नाही तर असंख्य प्रश्न आहेत पण जसं मी म्हणते ना की यांच्या घाडीच्या राजकारणात खरंच मला पडण्याचे ते किळसवाणी राजकारण झालंय मला पडण्याची इच्छा नाही राजकारण खरंच झालंय तरी कुठपर्यंत म्हणजे मला आता असं वाटतंय की आता जे राजकारणी दादागिरी करायचे तसंच आता पीए सुद्धा दादागिरी करतायत की काय कारण आताच्या घटकेला आपण बघितलं त्यांच्या गावाकडे पोलीस फाटा होता आणि पोलीस सुद्धा मज्जाव करत होते सगळ्या लोकांना थांबवत होते धमकवत होते आणि हे कुटुंबाचे लोक सुद्धा मीडियाला तुझा कॅमेरा फोडून टाकू इथपर्यंत बोलण्याची मजल जर आज एखाद्या राजकारणाच्या पीएला सुद्धा असेल किंवा त्याच्या कुटुंबियांना असेल तर आपण आता समजू शकतोय की हे राजकारण किती घाण होत चाललंय कुठच्या स्तरावर पोचले आणि हे कुठेतरी थांबायला हवं पंकजा मुंडे यांनी हा नाही एक स्टँडर्ड डायलॉग झालाय महाराष्ट्राचा की याची चौकशी झाली पाहिजे निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे कोणालाही सोडण्यात येऊ नये हे तेच तेच डायलॉग परत परत मांडले जातात पण पंकजा ऐदी हे सांगणं गरजेचं आहे की त्या उपस्थित का नव्हत्या साडेसहा ते पावणे सात ला त्यांना कळलं तर त्यांनी कुठल्या पोलीस स्टेशनला याची इन्फॉर्मेशन दिली की अशी अशी आत्महत्या झालीये का हे केलं गेलं नाही आणि त्या स्वतः ज्या वरळीतच त्यांचं ऑफिस असताना त्यांच्यापैकी तुम्हाला जमत नसेल तुमच्या ऑफिस मधल्या काही लोकांना तरी मदतीला हात देण्यासाठी पाठवणं गरजेचं होतं तसं तुम्ही करताना दिसत नाही त्या गरजे कुटुंबाचे कुठलेही व्यक्ती ना पोलीस स्टेशनला होती ना तिथे हॉस्पिटलमध्ये म्हणजे ते पूर्ण पोस्टमॉर्टम होईपर्यंत ते पूर्ण बॉडी घेऊन जाईपर्यंत तुमच्यापैकी जा कोणीच का उपस्थित नव्हते या प्रश्नांची सुद्धा उत्तर तुम्ही दिली पाहिजेत पंकजा तरी तुमच्याकडनं तुम्ही मंत्री म्हणून तरी या सगळी त्यांचे एक जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांना मदत करणं गरजेचं होतं पण तसं तुम्ही करताना पुन्हा एकदा दिसलं नाही